नमस्कार, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जे कंत्राटी कर्मचारी काम करत आहेत तर त्यांना सेवेत सामावून घेण्याबद्दल महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळाचा निर्णय आज झालेला आहे, तर त्याबद्दल अपडेट जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी आपण Maharashtra D G I P आरचं जे काही सोशल मीडियाचं पेज आहे ते ओपन केलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना आरोग्य सेवेतील मंजूर समकक्ष पदावर सामावून घेण्यास मान्यता देण्यात आली. याचा लाभ हजारो कर्मचाऱ्यांना होणार आहे. तर अशा प्रकारे हा मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे आणि यामध्ये जे कंत्राटी कर्मचारी दहा वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक काळापासून या ठिकाणी सेवा देत आहेत तर त्यांना या ठिकाणी सामावून घेण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.